विजयानंतर प्रतिक्रिया जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर पाहायला मिळते नारायण राणे काय म्हणतायत पाहूयात माझा मोदी पंतप्रधान अमित शहा मला दिली आणि मला विजयाला तुम्ही फार धन्यवाद देतो हा विजय कार्यकर्त्यांचं आहे निलेश तितेशचा आहे सगळ्यांची मेहनत निलेश तितेशची जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याच हे फळ आहे असं मी दादा सगळ्याच भागातून म्हणजे आपण कुडा मालून असेल किंवा राजापूर असेल इथे पण तुम्हाला चांगलं मताधिक्य मिळतंय काय काजण जिथे उबाटाचे आमदार होते तिथे हेच तर माझं नावेनी आहे जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी ते वैशिष्ट्य आपलं कोकणात कमळ फुललंय कसं वाटतंय वाटतं गोड गोड वाटत विरोधकांना काय सल्ला द्याला माझं असं म्हणणं आहे मला माझं असं सांगणं आहे हा विजय मी सांगितलं कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात फुललेलं आहे ज्याने अपशगुन केला त्यानं मला सांगायचं सा, अब किंवा उदय सामंत असतील मिळत आहे त्यांना धन्यवाद देतो दीपक केसरकर एक नंबरला आहे हा उदय आहे या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली परिश्रम त्या विजयामध्ये त्यांचा सियाचा वाट आता मुंबई महापालिका निश्चित मिळणार जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे मुंबई सगळं मिळणार कोकण जिथे तिथे सर्व काय राणे साहेब तुमच्या रूपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर कमळ फुडलेलं आहे तुमच्या रुपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ कमळलं दोन्ही उमेदवार ठाकरेच्या दोन्ही उमेदवारांचं पाणीपत झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले एवढ्या चांगल्या क्षणी हे नाव काय घेतला नको घेऊ ते कुठे लंडन बिंडनला आहे तिथे हवा ठेवून देणार आणि सांगितलं आता मेरी वारी आहे ज्यांचं नाव घेतलं ना त्याचं कोकणात नाही ठेवणार दादा जल्लोष कसा असेल सिंधुदुर्गापर्यंत झलक आहे त्या झलकेप्रमाणे प्रमाणे तुम्हाला दिसेल हा आवेश आहे विजयाचा आवेश त्यामुळे तुम्ही त्याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे आनंद विजयाचा आनंद लो आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला मतदान भरभरून दिलं आहे दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायचे त्यांची सेवा आणि विकास मला करायचा सर एकूणच मिळालेल्या मतधिक्याबद्दल काय सांगा काय चांगली गोष्ट आहे मी मी समाधानी आहे आनंदी आहे म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो आणि म्हणून जे सांगत होत्या कोकण म्हणजे आमचं काय ते मी शिकत तुम्ही सकाळीच मतदान केंद्रावर हजर होता मात्र विरोधक पहिल्यापासूनच नव्हते मी ज्या वाटेने जातो रस्त्याने जातो ते माझ्या विरुद्ध फिरकत पण त्या आज प्रत्यय आला तुम्हाला आता रिपीट करून वारंवार बातम्या दाखवा चालेल थँक्यू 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 दादा